हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी साबुदाण्याची खीर. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता. भिजत घालताना पाणी थोडं जास्त टाकायचं, म्हणजे व्यवस्थित असा भिजला जातो. सुरुवातीला मी गॅसवर पातेलं ठेवून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा लिटर दूध टाकलं. दुधाचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं, कारण दुधामध्ये साबुदाणा टाकल्यानंतर खीर जास्त घट्ट होते. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची व हाय फ्लेमवर मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचं. एक 5 मिनिटानंतर आपल्या दुधाला चांगली अशी उकळी आलेली आहे. अजून एखादा मिनिटभर चांगलं उकळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जो एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे तो साबुदाणा टाकून घ्यायचा. चांगला असं मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा जेव्हा आपण दुधात टाकतो तेव्हा चांगला असा फुलतो, त्यामुळे चांगली उकळी काढून घ्यायची आणि जास्त वेळ आपल्याला उकळवायचं नाही, नाही तर आपली खीर फुटू शकते. खिरीला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण ड्रायफ्रूटचे स्लाईस करून घेऊ. ड्रायफ्रूट्स टाकणं सर्वपणे ऑप्शनल आहे. सर्व ड्रायफ्रूटचे स्लाईस करून झाले. इकडे आपल्या खिरीला छान अशी उकळी आली आहे. अजून एखादा मिनिटभर चांगलं उकळून घ्यायची. खिरीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवर सारखं हलवत राहायचं. आता आपण त्यामध्ये साखर टाकून घेऊ. इथे मी अर्धी वाटी साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं. आता आपण ड्रायफ्रूट टाकून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर तडक्याचं पॅन घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप चांगलं वितळून घ्यायचं आणि तूप वितळल्यानंतर त्यामध्ये जे कट केलेले ड्रायफ्रूट्स होते ते टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो करून एखादा मिनिटभर परतून घ्यायचे आणि परतून झाल्यानंतर ते आपण त्या खिरीमध्ये टाकून घ्यायचे. तुपामध्ये परतून टाकल्यामुळे छान अशी टेस्ट येते. दरवेळेस उपवासाला खिचडी खाण्यापेक्षा अशा पद्धतीने जर खीर बनवून तुम्ही खाऊ शकता. एकदम छान अशी आपली खीर तयार झालेली आहे. मी आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. एकदम हलकी फुलकी उपवासाची साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा व कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.
व चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.